मिरजेतील सेवासदन हॉस्पिटलमध्ये वैद्यकीय क्षेत्रातील DNB उच्च शिक्षण सुविधाला मान्यता, जिल्ह्यातील पहिले रुग्णालय ठरले. DNB वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या डॉक्टरांना सुवर्ण संधी. सेवासदन लाईफलाईन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल मिरजेने कार्डिओलॉजी आणि मेडिसिनमध्ये प्रतिष्ठित DNB diplomate of national board जागा मिळवून देणारी SANGLI जिल्ह्यातील पहिली खाजगी संस्था म्हणून इतिहास रचलाय. सामान्यतः वैद्यकीय पदवी शिक्षण झाल्यानंतर DNB या उच्च शिक्षणातील सुपर स्पेशालिटीतील उच्च पदवीसाठी सुविधा या देशातील काही मोजक्या संस्थांमध्ये उपलब्ध आहेत, ज्यामध्ये डॉक्टरांना जास्तीत जास्त शिकण्याची संधी मिळते. सेवासदन हॉस्पिटल गेल्या 7 वर्षात अनेक सुपर स्पेशालिटी जसे की हृदयरोग विभाग, क्रिटिकल केअर, न्यूरोट्रोमा यामध्ये मोठ्या प्रमाणावर रुग्णाला सेवा देत असून या विभागात उच्च शिक्षणाच्या संधी उपलब्ध व्हाव्यात म्हणून सेवासदनच्या टीमने जे अथक प्रयत्न केले त्याला आज यश मिळाले. आणि या उल्लेखनीय कामगिरीसोबतच वैद्यकीय शिक्षण आणि प्रशिक्षणातील रुग्णालयाच्या उत्कृष्टतेवर पुन्हा एकदा शिक्कामोर्तब झालेला आहे. DNB मेडिसिनचे शैक्षणिक वर्ष ऑक्टोबर 2024मध्ये सुरू होईल, तर DNB cardiology December 2024मध्ये सुरू होईल. आज याची माहिती पत्रकार परिषदेत अकॅडमिक विभागाच्या प्रमुख डॉक्टर साक्षी पाटील यांनी दिली. Doctor Ravikant Patil, doctor Rohan Thanedar, doctor Rahul Walekar, cardiology विभागाचे प्रमुख डॉक्टर्स यांच्या मार्गदर्शनाखाली सेवासदन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलची यशस्वी वाटचाल सुरू आहे. यावेळी क्रिटिकल केअर विभाग प्रमुख डॉक्टर अमृता दाते, डॉक्टर योगेश एडगे तसेच डॉक्टर रोहिल सिंग चड्ढा, मेडिसिनचे फॅकल्टी प्रमुख डॉक्टर शालिवाहन पट्टण शेट्टी, डॉक्टर अशोक पाटील हे उपस्थित होते.
मी डॉक्टर राहुल अलेकर, सेवासदन हॉस्पिटलमध्ये कार्डिओलॉजिस्ट म्हणून काम करत आहे. आजचा दिवस आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण की हॉस्पिटल जे आपलं सेवासदन हॉस्पिटल आहे त्याच्यामध्ये आपणाला DNB cardiology या सुपर स्पेशालिटीच्या 2 सीट्स मिळाल्या आहेत. त्याच्याबरोबरच DNB medicine याच्या 2 सीट्स मिळाल्या आहेत. सीट्स मिळाल्या म्हणजे काय, तर आपल्याकडे इथून पुढे याच्यासाठी या डिपार्टमेंटमध्ये ट्रेनिंगसाठी म्हणून डॉक्टर्स आता ॲडमिशन्स घेऊन इथून शिक्षण घेऊन ते समाजामध्ये कार्डिओलॉजी असेल किंवा मेडिसिनचं सेवा प्रदान करू शकतात. तर याच्यासाठी काही ऑर्गनायझेशन्सकडून पूर्तता असावी लागते. ते आपण गेल्या 4-5 वर्षामध्ये या सगळ्या गोष्टी करत होतो. आता त्या अल्टिमेटली पूर्णत्वास आलेली आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे या सगळ्या गोष्टीसाठी जे महत्त्वाचं पेशंट बेस जो लागतो तो आपल्या सेवासदनमध्ये भरपूर म्हणजे पेशंटची संख्या खूप आहे. त्याच्यामुळं इथं पेशंट जे येणारे स्टुडंट्स असतील, जे येणारे डॉक्टर्स असतील, त्यांना एक्सपोजर भरपूर मिळणार आहे किंवा त्यांना काम करण्याची संधी भरपूर मिळणार आहे. तर या सगळ्या गोष्टीची जे आपल्या भागातले लोक असतील किंवा ऑल ओव्हर इंडिया सगळ्यांना हे ॲक्सेस ओपन आहे, तर आपण त्या गोष्टीचा नक्कीच लाभ घेऊ शकतो. जे भावी पिढी आहे, जे बडिंग डॉक्टर्स आहेत, जे सुपर स्पेशालिटी करण्यासाठी उत्सुक आहेत, स्पेशालिटीसाठी उत्सुक आहेत, त्यांच्यासाठी हा मोठा बेस आहे. जे आपले SANGLI मिरज भागामध्ये ज्याच्यामध्ये आपण आरोग्य पंढरी ज्याला म्हणतो, पेशंट वगैरे याच्यासाठी आपल्याला पुणे मुंबईला जाण्याची गरज नाही आहे. आता SANGLI मिरजमध्ये आपल्या सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे SANGLI मिरज सेवासदन हॉस्पिटल जे आहे त्यांनी एक इंटरनॅशनल बेंचमार्क सेट केला आहे. आपल्या हॉस्पिटलमध्ये सगळ्या गोष्टी ज्या इंटरनॅशनली होतात त्या सगळ्या गोष्टी आपल्याकडे होत आहेत. राईट फ्रॉम टावी म्हणजे ट्रान्सक्युटेनियस वॉल इम्प्लांटेशन, जे ऑर्टिक वॉल छोट्या पायाच्या छोट्याशा नसमधून आपण रिप्लेस करतोय. त्याचबरोबर ज्या कंजेनायटल हार्ट डिझीज म्हणजे जे जन्मतः जे हृदयरोग जे दोष असतात त्याची ट्रीटमेंट होते. म्हणजे तुम्ही कोणतेही हार्टच्या बद्दलचे कोणतेही आजाराचं नाव घ्या, सगळ्याची ट्रीटमेंट आपल्याकडे उपलब्ध आहे आणि सगळ्याच एक्सपोजर पेशंटना त्याचे फायदा होईल आणि जे डॉक्टर्स येतील त्यांना त्याचा एक्सपोजरसुद्धा मिळेल. त्याच्यामुळं जे डॉक्टर्स आहेत त्यांनी त्याचा नक्कीच विचार करावा आणि त्याचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Miraj.